शिक्षक भरती तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो आनंदाची बातमी आहे, लक्षात घ्या की टेट दोन हजार पंचवीस जी मित्रांनो तुमची या वर्षी जी होणार आहे या एक्झामसाठी इग्नाइट अकॅडमी मित्रांनो आतापर्यंतची सर्वात मोठी घोषणा तुमच्या सगळ्यांसाठी मित्रांनो आज करत आहे बघा. तर ती नेमकी घोषणा काय आहे, कोणासाठी काय, त्याबद्दल आपण पूर्ण माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात बघा. सर्वात महत्वाची अपडेट मित्रांनो अशी तुमच्यासाठी की जी तुमची टेट दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे बघा, I B P S pattern नुसार तुमची एक्झाम होणार आहे मित्रांनो. आणि या एक्झामच्या दृष्टिकोनामधून इग्नाइट अकॅडमी तुमच्या महाराष्ट्रातील सगळ्या विद्यार्थ्यांना सोळा full length test with video सोल्युशनच्या माध्यमातून मित्रांनो तुमच्या सगळ्यांसाठी मोफत घेऊन येत आहे, लक्षात ठेवा. म्हणजे मित्रांनो आता ही ज्या सोळा टेस्ट तुम्हाला फुल लेंथ असणार आहे याचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे, या टेस्ट तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहे मित्रांनो या आपण समजून घ्या बघा. सर्वात अगोदर मित्रांनो ज्या या सोळा तुमच्या फुल लेंथ टेस्ट होणार आहे या टेस्ट तुमच्या दर शुक्रवारी मित्रांनो होत जाणार, लक्षात ठेवा. दर शुक्रवारी मित्रांनो तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं जे आपलं ऍप्लिकेशन आहे ओके, किंवा आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे, जो सोशल मीडिया आहे त्याच्यावरती तुम्हाला ह्या टेस्टची मित्रांनो लिंक प्रोव्हाइड केली जाणार आहे आणि त्या लिंक वरती क्लिक करून मित्रांनो तुम्ही ही टेस्ट देऊ शकता. ही टेस्ट दिली जाणार तुम्हाला दर शुक्रवारी आणि येत्या शुक्रवारपासून मित्रांनो हा उपक्रम आपण तुमच्या सगळ्यांसाठी मित्रांनो सुरू करते. त्यामुळे सगळ्या टेट धारक विद्यार्थ्यांनी मित्रांनो या टेस्ट चुकवायच्या नाहीयेत. दर शुक्रवारी तुम्हाला अशा आपण सोळा टेस्ट तुम्हाला घेतोय मित्रांनो आणि ज्या टेस्ट मध्ये मित्रांनो आपण जे शुक्रवारी टेस्ट दिले, जे प्रश्न सोडवले त्याची अँसर की असेल, त्याचं व्हिडिओ सोल्युशन तुम्हाला सॅटरडेला मित्रांनो इग्नाइट अकॅडमीचं आपलं जे युट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती तुम्हाला मोफत स्वरूपात दिलं जाणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन मित्रांनो डाउनलोड करून ठेवायचंय, इग्नाइट अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करून ठेवायचं मित्रांनो, त्याच्यावर तुम्हाला या टेस्टच्या लिंक मित्रांनो आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. ओके, आता नेमकं याच्यामध्ये मित्रांनो पहा, या ज्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय, ही पूर्णपणे I B P S pattern नुसार जसा तुमचा फायनल पेपर होतो त्या एक्झामच्या अँगलने आपण या टेस्ट डिझाईन केल्या मित्रांनो. दुसरी गोष्ट याच्यामध्ये बघा, संपूर्ण अभ्यासक्रमाचा तुमचा समावेश याच्यामध्ये असणार आहे आणि सगळे प्रश्न तुमचे अगदी मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन त्याच्यामध्ये मित्रांनो राहणार आहेत. ओके, आणि या टेस्ट पूर्णपणे I B P S pattern वरती आपण डिझाईन केलं. ओके, यस, तर अशा प्रकारे मित्रांनो हा टेस्ट सिरीजचा तुमचा उपक्रम आहे. सोळा टेस्ट तुमच्या दर शुक्रवारी इथून पुढे रेग्युलर आपल्या इग्नाइट मित्रांनो तुम्हाला भेटणार आहे. यासाठी तुम्हाला फक्त आपलं ऍप डाउनलोड करावं लागणार आहे. जर तुम्हाला मित्रांनो पहा, जर अजून तुम्हाला जास्त टेस्ट पाहिजे असेल, जास्त सराव करायचा असेल तर इग्नाइट अकॅडमीची स्पेशल टेस्ट सिरीज सुद्धा आहे बघा. याच्यामध्ये आपण फुल लेंथ शंभर टेस्ट आणि टॉपिक वाईज चारशे टेस्ट असा चोवीस हजार प्रश्नांचा महासराव या टेस्टच्या माध्यमातून मित्रांनो आपण करून घेतो. याची फ्री नाम मात्र दोनशे नव्याण्णव रुपये आणि ही टेस्ट आपल्या बॅचच्या मुलांना मोफत आहे, लक्षात ठेवा.
ही टेस्ट सिरीज तुमची बॅचच्या सगळ्या मुलांना मित्रांनो मोफत, तुम्हाला स्वतंत्ररित्या परचेस करण्याची आवश्यकता नाही. क्लासची जबाबदारी आमची जबाबदारी तुमच्या टेस्ट घेणं. आणि आपण बघा बाहेरच्या सगळ्या मुलांना सोळा टेस्ट मोफत सुद्धा देतोय मित्रांनो. आणि ज्यांना कोणाला पेड पाहिजे तर तुम्ही हे परचेस करू शकता बॅच व्यतिरिक्त इतर विद्यार्थ्यांसाठी. आणि जर तुम्हाला मित्रांनो आपली इग्नाइट अकॅडमीची बघा live plus recorded batch five point zero तुमची आता सुरू झालेली बघा, या बॅच मध्ये तुमची आता चोवीसशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. जर पाहिजे असेल तर तुम्ही लगेच मित्रांनो ऍडमिशन करू शकता. यासाठी तुम्हाला आपलं इग्नाइट अकॅडमीचं जे ऍप्लिकेशन आहे डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला मित्रांनो ऍपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही ऍप डाउनलोड करून बॅच जॉईन करू शकता, टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. ओके, पण मी तुम्हाला सगळ्या लोकांना सांगेल हा जो तुम्हाला मोफत टेस्ट सिरीज वाला जो उपक्रम आहे मित्रांनो हा यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ऍप तुमच्या मोबाईलमध्ये असणं आवश्यक आहे. ओके, आणि तुमचं टेलिग्राम चॅनल जॉईन असेल, कारण की या संदर्भातले अपडेट, त्याच्या लिंक, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो त्याच्यावरती आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहेत मित्रांनो. ओके, तर मला सगळ्या लोकांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाका मित्रांनो, हे इग्नाइट अकॅडमीने बघा हा जो मोफत टेस्ट सिरीजचा उपक्रम तुमच्या सगळ्यांसाठी जो राबवलेला आहे, दर शुक्रवारी तुम्हाला टेस्ट प्रोव्हाइड करतोय, शनिवारी व्हिडिओ सकट त्याचं सोल्युशन आपण तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. भेटूया पुढच्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.